आम्ही पहलगाममध्ये सकाळी श्रीनगरमधून निघालो 9 वाजता जायला. तिथे आम्ही सुरुवातीला अनंतनागमध्ये आल्यानंतर एका देवळात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर आमच्या 4 दिवसाच्या प्रोग्राममध्ये आम्ही पहिले सगळे पॉईंट्स करायचो, पण त्या दिवशी आम्ही पॉईंट्स केलं आणि नंतर जेवण पहिल्या 4 दिवसामध्ये. पण त्या दिवशी आम्ही आधी जेवण केलं आणि नंतर आम्ही पहलगाममध्ये पोचलो. जवळजवळ 1:30 1:45चा सुमार असेल तो. आणि आधी आमचं डिसिजन असं ठरलं सगळ्यांचा, त्या 28 जणांपैकी आम्ही 26 जणांनी पहिले त्या पॉईंटला जायचं ठरवलं, स्वित्झर्लंड पॉईंटला. त्यासाठी आम्हाला 26 घोडे हवे होते, पण आम्हाला ते 26 घोडे एकदम न मिळाल्यामुळे त्याच्यामध्ये वेळ गेला. ते काही आधी 10-15 जणांना मिळाले, मग उशिरा 10-15 जणांना मिळाले, असा आमचा अर्धा तास त्याच्यामध्ये गेल्यामुळे आम्ही ह्या प्रसंगातून बचावलो थोडक्यात. आम्हाला घोडे मिळाल्यानंतर आम्ही अगदी जवळजवळ ते घोडे 50-60 पावलं गेले असतील त्या पॉईंटकडे. तितक्यात आमच्या ड्रायव्हरला मेसेज आल्यामुळे तो पळत आला आमच्या मागून आणि जो घोड्याचा मॅनेजर होता तो, त्या दोघांनी आम्हाला सांगितलं का तिथे गोळीबार चालू आहे, तुम्ही जाऊ नका. आणि मग आमचे घोडे माघारी परतवून आम्हाला त्यांनी तिथं थांबवलं. अशा प्रकारे आम्ही त्या प्रसंगातून वाचलो.
बरं, तुम्हाला नंतर काय मदत मिळाली, काय माहिती मिळाली नंतर?
त्यानंतर आम्हाला एवढं कळल्यानंतर त्याने आमची दुसऱ्या पॉईंटवर जायची व्यवस्था केली. आम्ही अरू व्हॅलीला गेलो. अरू व्हॅलीला सगळी शांतता होती. तिथं अरू व्हॅलीचं आमचं सगळं बघणं झाल्यानंतर आम्ही अरू व्हॅली उतरून जेव्हा खाली आलो पहलगाममध्ये, त्यावेळेला तिथे <clears throat> आमच्या गाडीजवळ आल्यानंतर आम्हाला टूर मॅनेजरने सांगितलं की इथे असा असा हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये बरेच लोक जखमी झाले आणि त्यावेळेला ते हेलिकॉप्टर घिरट्या घालत होते, त्या लोकांचा, गोळीबार घालणाऱ्या लोकांचा शोध घेत होतं. त्याच्यावरून आम्हाला ते कळलं. मग तिथल्या स्थानिक लोकांनी, आमच्या ड्रायव्हरनी आम्हाला खूप मदत केली. आमचं खरं तर पहलगामला त्या दिवशी स्टे होता, पण आम्ही आमच्याबरोबर 2 लहान मुलं होती आणि 2 वयोवृद्ध महिला असल्यामुळे आम्ही त्या दिवशी तिथे राहणार नव्हतो. आमच्या टुरिस्ट जे होते मेन गजानन पाटील, त्यांनी आमची श्रीनगरमध्ये सोय केली. अगदी 14 रूम मिळणार नाहीत, पण थोडे रूम मिळाले तरी त्यांनी जेवणाखावणाची तिथे सोय केली. मग आम्ही तिथे न राहण्याचा निर्णय घेतला. जे आमच्या पहलगाममध्ये हॉटेल होतं त्याच्याबरोबर अपोजिट साईडला तिथे स्थानिक ज्या महिला होत्या त्याने आम्हाला खूप कॉपरेशन केलं की तुम्ही घाबरू नका, घाबरून जायचं काय कारण नाही, ते रोजच असं होत होतं, तुम्हाला काय धोका होणार नाही. चहा पाणी आम्हाला म्हणजे जे काय म्हाताऱ्या माणसांना पाहिजे होतं त्याची व्यवस्था केली आणि तुमची नाही जरी सोय झाली तरी तुम्ही इथे राहिलात तरी सुरक्षित राहील असा धीर दिला आम्हाला त्यांनी. पण आम्ही तिथे ह्या लहान मुलं आणि ह्यांच्यामुळे राहणारच नव्हतो. आमची श्रीनगरमध्ये सोय केल्यामुळे आम्ही तिथून 5-5:30ला निघालो. आर्मीतले पण जे जवान होते त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे राहू नका, तुम्ही सरळ श्रीनगर गाठा आणि श्रीनगरमधून आपल्या गावी पोहोचा म्हणून.